तर भारतानं पाकिस्ताननं भारतावर सायबर हल्ल्याचा प्रयत्न केलेला आहे. indian military इंजिनिअरिंग सर्व्हिस आणि मनोहर पर्रिकर इन्स्टिट्यूट ऑफ डिफेन्स स्टडीजसह अनेक संरक्षण संबंधित वेबसाईट्स हॅक करण्याचा प्रयत्न केलाय. मात्र भारतानं पाकिस्तानचा प्रयत्न उलथवून टाकलाय. काही संवेदनशील माहिती यातून मिळाल्याचा दावा करण्यात आल्याची माहिती सूत्रांनी दिली. तर भारतानं पाकिस्ताननं भारतावर सायबर हल्ल्याचा प्रयत्न केलेला आहे. indian military इंजिनिअरिंग सर्व्हिस आणि मनोहर पर्रिकर इन्स्टिट्यूट ऑफ डिफेन्स स्टडीजसह अनेक संरक्षण संबंधित वेबसाईट्स हॅक करण्याचा प्रयत्न केलाय. मात्र भारतानं पाकिस्तानचा प्रयत्न उलथवून टाकलाय. काही संवेदनशील माहिती यातून मिळाल्याचा दावा करण्यात आल्याची माहिती सूत्रांनी दिली.